नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता Krushidhan यूट्यूब चॅनल. मी निखिल स्वामी आपले सर स्वागत करतो. तुम्ही आता आपलं गहू पीक आहे. आता गहू पीक साधारण एक महिना होत आला आपला आज. तर गव्हाला चांगलं फुटं होण्यासाठी, पिकाला काळोखी राहण्यासाठी, तसं पाहिलं तर आपल्या पिकाला भरपूर काळोखी, फुटं पण व्हायला सुरुवात झाली आता. तर आपलं पाणी देत काम चालू आहे. आता जवळजवळ भरणं होत आलं आपलं सगळं, एक पाच सहा सारे राहिलेत आपल्या जवळ. तर आपल्या पिकाला आपण एक महिना झाल्यानंतर खताचा डोस दिलेला आहे. तर त्या डोस आपण मध्ये काय काय दिलं आहे त्यासाठी आपण माहिती घेणार आहोत. आता हा डोस असा द्यायचा आहे आपल्याला, त्यामुळे पिकामध्ये बळकट येणे, पिवळपणा कमी होणे, झाडाचा वाढ विकास चांगला होणे, फुटे होण्यासाठी आपल्याला डोस द्यायचा आहे, बरोबर आहे. कारण कसं असतं, हा डोस महत्त्वाचा आहे सगळ्यात. कारण हा डोस तुम्ही जो टाकणार आहेत कोणताही टाका तुम्ही, तसं काय नाही, पण हा डोस टाकल्यानंतर पिकामध्ये जास्त फायदा होण्यास मदत होते आपल्या पिकामध्ये, फुटं होण्यास, काळोखी राहण्यास. कारण हा डोसच आपल्या सगळ्यात महत्त्वाचा उत्पादनाचा टर्निंग पॉईंट राहणार आपल्याला, बरोबर आहे. मग चला तर मग पाहूया आपण खतामध्ये काय काय वापरले आपण. चल चला तर पाहूया मग. जसं की तुम्ही पाहू शकता, आपण खताचा पूर्ण डोस काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण साधारणपणे दहा सव्वीस सव्वीस युरिया एक बॅग, दहा सव्वीस एक बॅग आणि झिंक सल्फेट जे आहे ते आपल्याला तीन किलो, असं तिन्हीच एकत्र मिश्रण करून आपण आज हे टाकतोय, बेसल डोस टाकतोय पिकाला आपल्या. कारण हे कसं आहे, आपल्या दहा सव्वीसमध्ये एन पी के तिन्ही घटक येणार आहेत, युरियामध्ये नायट्रोजन. कारण सध्या कसं झाडाचं वाढ फुटवेची अवस्था, वाढ विकास अवस्था पाहू शकता. झाडाला फुटवे निघण्यास बी सुरुवात झालेली, पाच पाच सहा सहा फुटवे होण्यास सुरुवात झालेली. झाडा काळोखी भरपूर आहे, पण साधारणपणे एक महिन्यापासून जर तुम्ही युरियाचा वापर केला पिकामध्ये तर रिझल्ट चांगला आहे ना आपल्याला, बरोबर आहे. कारण दोनदा वापरायचं आपल्याला पेरणी करताना. आता त्यावेळेस काही टाकणं पॉसिबल नसल्यामुळे वापरलेलं नाही आपण, डायरेक्ट आता एरिया वापरतो. त्यावेळेस आपण वीस वीस झिरो तेरा आणि डी हा पोटॅशचा वापर केला. आता आपण दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया आणि झिंक. झिंक का वापरायचं आपण? तुम्ही म्हणता झिंक का वापरायचं? झिंकमुळे काय होणार आपल्या पिकामध्ये जास्त फुटं होण्यास, काळोखी होण्यास मदत राहते आपल्या पिकाला. ते तुम्ही काळोखी पाहू शकता, कारण पीक तुमचं जितकं हिरवगार जास्त राहील तितकं आपल्या पिकामध्ये वाढ, विकास, फुटवा, पुढे जाऊन उंबी, या सर्व गोष्टी त्यामध्ये महत्त्वाच्या आहेत आपल्याला. तर असं आपण हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ही पावडर जी लागते हाताला झिंकची पावडर आहे. यात बारीक दाणे जे आहेत ते युरियाचे आणि मोठे दाणे जे आहेत ते दहा सव्वीस असतात. पावडर लागले मिश्रण पूर्ण पांढरं झाले, यात कोणतं खत मिश्रण केलं हे अजिबात ओळखू येत नाहीये, पाहू शकता तुम्ही. तर असं आपण हे मिश्रण बनवून घेऊन आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये फेकून दिलं, तुम्ही पाहू शकता, फेकलं दिसतंय, पाहू शकता. आपला सगळा एक एकराचा प्लॉट आहे आपला. चाळीस किलो आपण युरिया सॉरी गव्हाची पेरणी केलेली, चारशे शहाण्णव गहू पेरला अंकुरचा आपण. तर आपल्या गव्हासाठी जी काय नवीन अपडेट असेल नक्कीच मी पुन्हा अपडेट करत राहीन आपल्याला. बाकी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.